म्हणजे तुम्हाला तर माहित आहे, राजकारण म्हणजे लय वांगाळ खेळ. राजा बदलला की प्रधान, सेनापती, वजीर, सचिव सगळंच काय बदलत जातं. आता तुम्ही म्हणणार हे आम्हाला का सांगताय, तर त्याला बी एक कारण आहे. आपल्या राज्यात सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील नवीन सरकार आल्यानंतर सरकारी अधिकाऱ्यांच्या बदल्यांचा जोरदार धडाका सुरू झाला आहे. राज्यातील तेरा वरिष्ठ I S अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश सरकारकडून जारी करण्यात आले आहेत. सरकारने बदली केलेल्या अधिकाऱ्यांमध्ये प्रवीण दराडे, पंकज कुमार, नितीन पाटील, श्वेता सिंघल, डॉक्टर प्रशांत नारवणरे, त्याचबरोबर अनिल भंडारी, पी के डांगे, एस रामामूर्ती, अभिजित राऊत, मिलिंद कुमार साळवे, माधवी सरदेशमुख, अमित रंजन यांचा समावेश आहे. या सर्व अधिकाऱ्यांमध्ये एक नाव चर्चेत आलंय ते म्हणजे I S अधिकारी rahul kardile यांचं. कारण rahul kardile यांची गेल्या महिन्याभरात तब्बल तिसऱ्यांदा बदली झाली आहे. यापूर्वी कमी कालावधीमध्ये रेकॉर्ड ब्रेक बदल्या झालेल्या अधिकाऱ्यांमध्ये tukaram munde यांचं नाव टॉपला असायचं. मात्र आता एका महिन्यात तीन वेळा बदली झालेले rahul kardile पुढचे tukaram munde होणार का? rahul kardile सरकारच्या निशाण्यावर आहेत का? एक महिन्यात तीन बदल्या ही कर्डिलेंवरील सरकारची कृपादृष्टी, वक्रदृष्टी की प्रशासकीय सोय, अशा विविध प्रश्नांबाबत आणि या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश, तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे I S अधिकारी rahul kardile हे मूळचे अहिल्यानगरचे असून दोन हजार पंधराच्या बॅचचे I S अधिकारी आहेत. त्यांची पहिली पोस्टिंग परभणीमध्ये होती. ट्रेनी I S म्हणून त्यांनी केलेल्या कामांचं वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कौतुक करण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांनी अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून अमरावती इथं काम केलं. नंतरच्या काळात त्यांची एम एम आर डी एच्या सह आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली होती. तर गेल्या महिन्याभरापूर्वी त्यांची सिडकोच्या सहव्यवस्थापकीय संचालकपदी नियुक्ती झाली होती. मात्र आता पुन्हा एकदा त्यांच्याकडे नांदेडच्या जिल्हाधिकारी पदाचा कारभार देण्यात आला आहे. महिन्याभराच्या अल्पकाळात तब्बल तीन वेळा बदली झाल्यामुळे tukaram munde यांच्या नंतर आता rahul kardile हे अधिकारी सरकारच्या टार्गेटवर आहेत का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. I S rahul kardile हे मूळचे अहिल्यानगर जिल्ह्यातील ठाणगावचे आहेत. त्याच ठिकाणी त्यांचं प्राथमिक शिक्षण झालं आहे. तर पाथर्डीमधील करंजी या गावात त्यांचं माध्यमिक शिक्षण झालं आहे. अहिल्यानगरच्या विखे महाविद्यालयात त्यांनी इंजिनिअरिंगची पदवी घेतल्यानंतर त्यांनी स्पर्धा परीक्षांची तयारी सुरू केली होती. rahul kardile यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगातून उपनिबंधक म्हणून निवड झाली. त्या दरम्यान त्यांनी युपीएससीच्या तीन मुलाखती दिल्या होत्या, पण त्यामध्ये अपयश आलं होतं. मात्र चौथ्या प्रयत्नात ते देशात चारशे बावीसावा क्रमांक मिळवून उत्तीर्ण झाले आणि महाराष्ट्रामध्ये त्यांना काम करण्याची संधी मिळाली. rahul kardile यांच्या पत्नी प्रियंका कर्डिले या देखील उपजिल्हाधिकारी म्हणून प्रशासनात कार्यरत आहेत. I S rahul kardile यांनी चंद्रपूरमध्ये उल्लेखनीय काम केलं होतं. चंद्रपूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून rahul kardile यांनी केलेल्या कामाची वरिष्ठ पातळीवरही दखल घेण्यात आली होती. कोणताही गाजावाजा न करता त्यांनी दुर्गम भागातील विद्यार्थ्यांच्या शालेय शिक्षण, आरोग्य यासोबतच सामान्य लोकांपर्यंत सरकारी योजना पोहोचवण्यासाठी कौतुकास्पद काम केलं आहे. शिवाय वर्ध्यामध्ये देखील जिल्हाधिकारी म्हणून नियुक्त झाल्यानंतर त्यांनी अनेक महत्त्वाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले. प्रत्येक तालुक्याच्या तहसीलदार कार्यालयामध्ये ई ऑफिस वर्धा ही डिजिटल प्रणाली सुरू केली. त्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांपर्यंत जलद, पारदर्शक आणि ठराविक कालमर्यादित सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या. ई ऑफिस प्रणाली सुरू करणारा वर्धा हा राज्यातील पहिला जिल्हा ठरला आहे. तसेच rahul kardile यांनी वर्धा जिल्ह्यातील नागरिकांना घरोघरी सेवा देण्यासाठी सेवादूत हा पथदर्शी प्रकल्प सुरू केला आहे. त्या माध्यमातून नागरिकांना नव्वद महसूल सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. आर टी एस पोर्टलद्वारे ऑनलाईन पद्धतीने या सेवा पुरवण्यात आल्या. तसेच जिल्ह्यातील शहाण्णव दुष्काळी गावांमध्ये नाल्यांचे खोलीकरण, जलसंधारणाची विविध कामं तसेच ओढ्यांच्या काठावर बांबू लागवड करण्यात आली आहे. rahul kardile यांच्या या सर्व विधायक कामांबाबत जनतेमधूनही समाधान व्यक्त केलं जात आहे. परिस्थितीच्या मागं न लागता जिल्हाधिकारी म्हणून शांतपणे आणि प्रामाणिकपणे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांपैकी एक असलेले rahul kardile यांच्या कामावर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा खुश असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात बदलीचे आदेश निघाले आणि कर्डिले यांची नाशिकच्या आयुक्तपदी नियुक्ती झाली. पण जिल्ह्यातील एका मंत्र्याच्या विरोधामुळे त्यांच्या नियुक्तीला रातोरात स्थगिती मिळाल्याची चर्चा आहे. नंतर कर्डिले यांची नवी मुंबईतील सिडकोच्या सहव्यवस्थापक पदावर बदली करण्यात आली होती. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कर्डिले यांनी सिडकोचा पदभार घेतला होता. मात्र सिडकोच्या सहव्यवस्थापक पदाचा पदभार घेऊन एक महिना उलटला नसताना कर्डिले यांची पुन्हा एकदा बदली करण्यात आली आहे. नांदेडच्या जिल्हाधिकारी पदावर त्यांच्या नियुक्तीचे आदेश निघाले आहेत. प्रशासकीय गाडा हाकताना लोकाभिमुखपणे कार्यरत राहणारे अधिकारी अशी कर्डिले यांची ओळख आहे. शांत आणि संयमितपणे लोकांना केंद्रस्थानी ठेवून प्रामाणिकपणे काम करणाऱ्या काही मोजक्या अधिकाऱ्यांमध्ये rahul kardile यांचं नाव घेतलं जातं. कधी फार कोणताही वाद नाही आणि प्रशासकीय अधिकारी म्हणून केलेल्या कामाबद्दल नागरिकांनी व्यक्त केलेलं समाधान व कौतुक यामुळे rahul kardile यांची मिस्टर क्लीन अशी इमेज आहे. अत्यंत साधी राहणी आणि मनमिळाऊ स्वभावामुळे rahul kardile लोकप्रिय अधिकारी ठरले आहेत. सामान्य नागरिकांचे प्रश्न समजून घेत असताना त्यांच्यामधील संवेदनशील अधिकारी सर्वांनाच भावतो. त्यामुळे त्यांच्या कामाबद्दल आजपर्यंत कोणताही वाद निर्माण झाला नाही. तसेच ते ज्या ठिकाणी जातील त्या ठिकाणच्या नागरिकांमध्ये त्यांच्या कामाबद्दल एक प्रकारचं समाधान दिसून येतं. आता नांदेडचे नूतन जिल्हाधिकारी म्हणून rahul kardile यांच्या रूपानं लोकांना केंद्रस्थानी ठेवून काम करणारा एक संवेदनशील व प्रामाणिक अधिकारी नांदेडला मिळाला असल्याचं आता बोललं जात असलं तरी एवढ्या गुणी अधिकाऱ्याची एका महिन्यात तीन वेळा बदली करण्याची वेळ सरकारवर का येते हा प्रश्न आता उपस्थित होत आहे. आणि एकदा प्रामाणिक प्रशासकीय अधिकारी हे मंत्री, नेते मंडळी आणि सरकारसाठी सुद्धा अडचणीचे ठरतात. याचं कारण म्हणजे हे अधिकारी मंत्री, आमदार, खासदार, नेते, नेत्यांचे बगलबच्चे आणि ठेकेदार यांना ऍडजस्ट होत नाहीत. त्यामुळे अशा अधिकाऱ्यांची एका ठिकाणाहून दुसरीकडे सतत उचलबांगडी करण्यात येते. त्यामुळे I A S अधिकारी rahul kardile यांचा प्रामाणिकपणा कोणाला खटकत आहे का हा प्रश्न आता चर्चेत आलाय. कारण राजकीय नेते मंडळी, ठेकेदार लॉबी आणि त्यांच्या स्थिर स्थावर झालेल्या बेलाग यंत्रणेला काटेकोरपणे काम करणारे अधिकारी नेहमीच टोचत असतात.
तर मंडळी, आपल्याला काय वाटतं? प्रामाणिक अधिकारी म्हणून ओळख असलेल्या I S अधिकारी rahul kardile यांच्या एका महिन्यात झालेल्या तीन बदल्यांमागे काय कारण असावं? तसंच rahul kardile हे दुसरे tukaram munde आहेत का? आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.